राज्यातून या ठिकाणी सर्व माता भगिनी या ठिकाणी बांधव या ठिकाणी आलेला आहात. अतिशय चांगल्या पद्धतीने पहिला दिवस त्या ठिकाणी पार पाडलेला आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे, हा देखील आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी चांगला जावा यासाठी सर्वांना विनंती करतो. चारी बाजूंना त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था उजव्या बाजूला केलेली आहे, चारी बाजूंनी पाण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. कृपया आपण त्या ठिकाणी जे काही आमचे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना सहकार्य करावं आणि कोणालाही गैरसोय झाली असेल, मध्ये मध्ये आम्ही ॲम्ब्युलन्स देखील ठेवलेले आहेत, तर त्या ठिकाणी देखील डॉक्टरांनी सर्व सुविधा केलेल्या आहेत. काही वयोवृद्ध लोक आहेत, काही लहान मुलं आहेत, यांचा सांभाळ करा आणि चांगल्या पद्धतीने त्यांना कसं बसता येईल त्या ठिकाणी त्यांची कुठली अडचण होणार नाही, कुठली दुखापत होणार नाही अशा पद्धतीने. आणि अजून एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की या ठिकाणी काल बऱ्याचशा माता भगिनींचे काही चैनी त्या ठिकाणी तुटल्या, काही चोरीला गेल्या म्हणून त्यांनी सांगितलं. आजचा हा दुसरा दिवस आहे, ह्या दिवशी काय घडू नये. आता येणारे जे 4 दिवस राहिलेले आहेत, 3 दिवस, त्या 3 दिवसामध्ये सर्व माता भगिनींना, सर्व भाविकांना माझी कळकळीची विनंती आहे की कुठलेही मौल्यवान वस्तू आपण सोबत आणू नये, कुठलेही अलंकार आपण मौल्यवान परिधान करू नये, अशा पद्धतीने माझी विनंती आहे की जेणेकरून ते हरवणार किंवा तुटून जाणार गर्दीच्या ह्याच्यामध्ये किंवा त्या ठिकाणी चोरीला जाणार नाही. अशा पद्धतीने आपण स्वतः काळजी घ्यायची आहे, आपल्या स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यायची आहे, आपल्यासोबत आलेल्या आपल्या परिवाराच्या सदस्यांची काळजी घ्यायची आहे आणि सर्वांना या ठिकाणी आयोजन समितीला सहकार्य करायचं आहे. आजच्या या शहादा भूमीमध्ये, या अण्णासाहेबांच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.